We'll रोली कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आहे आज पत्रकार परिषद आहे आज मी जळगाव मध्ये पत्रकार परिषद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहित मी घेतलेली आहे आपल्याला के सगळ्यांना माहीत असेल नेहमी इलेक्शनच्या वेळेस पण हा मुद्दा राहिलेला आहे की इथे केळीसाठी काही करत नाही किंवा केळीसाठी काही करण्यात आलेलं नाही आहे पण आज मला सांगताना आनंद होतोय की केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या काही वर्षांमध्ये क्लस्टर योजना हॉर्टिकल्चर विभागाची सुरू झालेली आहे की ज्यामध्ये त्रेपन्न क्लस्टर पूर्ण देशभरामध्ये होणार आहे की जे देशभरातले जे चांगल्या क्वालिटीचे आपले फळं आहेत त्यांना क्लस्टरच्या माध्यमातून अजून चांगलं मार्केट आपण कसं उपलब्ध करून देऊ शकतो इंटरनॅशनल मार्केट कसं उपलब्ध करून देऊ शकतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि मी पण प्रयत्न करत होते की जे पायलट प्रोजेक्ट जो घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये देशातले बारा प्रोजेक्ट आहे घेतलेले क्लस्टरचे त्याच्यामध्ये जळगावचा समावेश झाला पाहिजे आणि आज मी अभिमानाने सांगू शकते की बारा क्लस्टरमध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश झालेला आहे याच्यासाठी मी केंद्र सरकारचे आदरणीय मोदी साहेब असतील कृषी मंत मंत्री अफले चव्हाणसाहेब असतील राज्याचे आमचे देवेंद्रजी असतील सगळ्यांशी मी खूप खूप मनापासून मी आभार मानते की जळगाव जिल्ह्यासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे कारण हा भविष्याच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाचा आज जर इथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या क्वालिटीचं जर उभं राहिलं तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना जे काही अडचणींना समोर जावं लागत होतं बऱ्याच वेळा मिळत नव्हता किंवा व्यापारी त्यांची मनमानी करत होती तर ह्या माध्यमातून ते थांबेल शेतकरी स्वतः एवढं सक्षम होईल की ज्या माध्यमातून त्याची केळी चांगल्या पद्धतीची उगवू शकतो चांगलं इंटरनॅशनल मार्केटला तो ट्रेडिंग करू शकतो आणि त्याचबरोबरने आम्ही हा सुद्धा प्रयत्न करतो आहे की बाय प्रोडक्ट ह्याचे इथे सुरू झाले पाहिजे आणि त्याला एक चांगलं मार्केट उपलब्ध झालं पाहिजे त्यासाठी आम्ही सोबत सुद्धा बोलतो आहे राज्य सरकार सोबत सुद्धा आमची चर्चा सुरू आहे रेल्वे विभागात रेल्वे विभागाशी पण सुद्धा आम्ही बोलतो की रेल्वेचा वापर आम्ही याच्यामध्ये कसं करून घेऊ शकतो जी एक सगळ्यात मोठी अडचण टिश्यू कल्चरला घेऊन पण इथे राहिलेली आहे जेन इरिगेशनने आतापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना सेवा दिलेली आहे सगळ्या देशभरामध्ये सेवा देतोय नक्कीच चांगलं काम त्यांचं आहे पण त्याचबरोबरने अजून इथे टिश्यू कल्चर पण इथे डेव्हलप झालं पाहिजे चांगल्या क्वालिटीची लॅब इथे डेव्हलप झाली पाहिजे की जे वायरस वेगळे येतात किंवा सॉईल टेस्टिंग लॅब जेवढ्या हायटेकची पाहिजे तीसुद्धा आपल्या ह्या विभागात नाही आहे तर ह्या क्लस्टरच्या अंतर्गत ती लॅबसुद्धा इथं आली पाहिजे की ज्या माध्यमातून शेतकरी स्वतः त्याचं सॉईलचं टेस्टिंग करू शकतो त्याच्यामध्ये पण त्याची कॉस्ट सेव्हिंग होणारे केमिकल फर्टिलायझर जे आज जेवढं माग मिळतं किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना पाहिजे असं तेव्हा मिळत नाही तर त्याची सुद्धा कुठे ना कुठे कॉस्ट सेव्हिंग आपल्याला करता आली पाहिजे शेतकरी हा ऑर्गॅनिक फार्मिंग कडे पण गेला पाहिजे अशा पद्धतीचं आपण काम करतोय आणि केळीसोबत मी सांगायचं विसरली पण आपल्याला हे पण सांगेल की बऱ्याच वेळा मला मी जेव्हा फिरते मतदारसंघामध्ये कापसाबद्दल पण मला शेतकरी विचारत असतं की कापसाचं तर नवीन ब्रीड मार्केटमध्ये आणणं अत्यंत गरजेचं आहे कारण की बीटी कॉटनचं जे उत्पादक आहे ते कमी झालेलं आहे तर त्यासाठी सुद्धा कृषी मंत्रालय भारत सरकार काम करते की मार्केटमध्ये नवीन बीटी बियाणं हे उपलब्ध झालं पाहिजे की जेणेकरून कापसाचं पण उत्पादन वाढत आहे